मी इमानदारीनं सांगतो, एक काळ असा होता की ज्यावेळेस मी इमानदारीने जय भीम सुद्धा म्हणू शकत नव्हतो, कारण मला सुद्धा कुठेतरी लाज वाटायची जय भीम म्हणायची. का? कारण माझ्यावरही शिक्का लागेल की एक आंबेडकरवादी तुम्ही आहात किंवा आंबेडकरांचे तुम्ही अनुयायी आहात. असं का? अहो का तुम्ही वाटून घेतलंय महापुरुषांना? आंबेडकर हे केवळ दलितांचे आहेत किंवा अण्णाभाऊ मातंगाचे आहेत किंवा अजून अजून कोणाचे आहेत, फुले हे माळ्यांचे आहेत किंवा शिवाजी महाराज महारा मराठ्यांचे आहेत, असं का? अहो ते सगळे महापुरुष आहेत. त्या सगळ्यांनी या देशासाठी काहीतरी केलेलं आहे. आंबेडकरांची भूमिका ही व्यापक होती, अण्णाभाऊंची भूमिका व्यापक होती, सगळ्यांचीच भूमिका व्यापक असताना केवळ एका जातीच्या बंधनात आपण त्यांना अडकून ठेवलं. म्हणून मला मी इमानदारीत सांगितलं की मलाही अशी लाज वाटत होती, पण आज मी गर्वानं म्हणतोय जय भीम, कारण मी आंबेडकरांना समजलंय, मला आंबेडकर खऱ्या अर्थानं कळाले. माझी भूमिका जी लहानपणीची होती, जी इतरांचं किंवा बीजेपी आर एस एसने पसरवलेल्या गोष्टींमुळेही असेल, ती आज खूप चेंज झालेली आहे, खूप बदललेली आहे.
बरोबर बरोबर
आणि मला असं वाटतं की सर्वश्रमात विचार झाला पाहिजे. तळागाळातील दलितांना, तळागाळातील इतर जातीतल्या लोकांनाही कुठेतरी अपलिफ्ट झालं पाहिजे, है ना. आरक्षण हे केवळ दलितांपुरतं आहे, तसंच ओबीसींना पण वेगळं आरक्षण सरकारनं दिलेलं आहेच. पण दलितांच्या कुठल्याही आरक्षणाला कुठल्याही स्वरूपाचा धक्का ना या सरकारने लावावा, ना या असा प्रयत्न सुप्रीम कोर्टाने करावा.
इथल्या दलित असेल एस सी एस टीच्या आरक्षणासंदर्भात किंवा ओबीसीच्या आरक्षणामध्ये संदर्भात अमेरिकेच्या जॉर्जटाऊन म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये राहुल गांधी जे काँग्रेसचे लीडर आहेत त्यांनी स्पष्ट शब्दात असं सांग इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे की म्हणजे आरक्षण ज्यावेळेस परिस्थिती चांगली येईल त्यावेळेस आम्ही आरक्षण निश्चितच संपवू. मग आरक्षण संपवायची भाषा का करायची? जे आरक्षण हे समता प्रस्थापित करण्यासाठी आहे, समताच प्रस्थापित झालं नाही. समजा त्यांच्या घरामध्ये जे सैफ अली खानचा एक डायलॉग आहे बघा, ज्या म्हणजे सैफ अली खान म्हणत असतो की आरक्षणाची काय गरज आहे, म्हणजे त्याचा विरोधक म्हणजे दुसरा म्हणजे हे की आरक्षणाची काय गरज आहे, आर म्हणजे तुम्हाला खैरात पाहिजे का, तुम्हाला भीक पाहिजे का? त्यावेळेस मी सांगत असते की म्हणजे आरक्षणाची गरज काय आहे, किंवा जाओ तुम्हारे बाप को कहो की दर्जी चपरासी की वर्दी पहनकर काम को जाए, तुम्हारी माँ को कहो की किसी घर घर जाके नाले काय झाडू पोछा करे. त्याच्यानंतर ती म्हणते की जाओ तुम्हारी बहीण को कहे सार्वजनिक नळावून जाऊन एक हंडा भरून पाणी घेऊन ये. म्हणजे ही परिस्थिती आज नक्कीच आहे सर. या म्हणजे इथल्या ह्याच्यामध्ये समता झाली नाही. मग समता ही त्यांच्या म्हणजे ती सुद्धा प्रधानमंत्र्याच्या रेसमध्ये आहे. हा, त्यांच्या आता सांगायची गरज नाही. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी गांधी असतील, स्वर्गीय राजीवजी गांधी असतील, त्याच्यानंतर दहा वर्ष मनमोहन सिंग सरकार कशा पद्धतीने सांगायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर एक भावी चेहरा म्हणून त्याला पाहिलं जातंय. मग बेहतर परिस्थिती एवढा असताना आणू शकले नाही. मग बेहतर परिस्थितीमध्ये जी संकल्पना काय आहे, ही संपवण्याचा डाव आहे, तर त्या आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका काय? कारण ही जनता, कारण तुम्ही लातूरचे एक दमदार आमदार म्हणून एक प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही जावे अशी तुमची म्हणजे इथल्या लोकांची मानसिकता झालेली आहे आणि त्या मानसिकतेला तुम्ही कसं उत्तर देणार आहे?
मला असं वाटतंय
कारण दलित मतदार सुद्धा आहेत, त्या दलिताबद्दल सुद्धा तुमची भूमिका स्पष्ट पाहिजे.
शंभर टक्के मला असं वाटतंय राहुल गांधीजी चुकलेत.
हम्म हा येस येस हम्म
मी एक खूप छोटा व्यक्ती आहे, त्यांच्यासमोर माझा कद काहीच नाही आहे. मी एक आम आदमी आहे, एक सामान्य कार्यकर्ता आहे, आज एक फक्त उमेदवार आहे.
हा
पण मला असं वाटतं की ते शंभर टक्के चुकलेत.
हम्म
आणि मला त्यांनाच असा प्रश्न विचारता विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतंय, या देशात समानता आली आहे का?
हम्म हा
या देशात आजही दलितांवर अत्याचार होत नाहीत का?
बरोबर बरोबर हा
आजही आपण ठिकठिकाणी बघतो, गावागावात जातो, गावागावात आपण जेव्हा जातो तेव्हा आजही चहाचे कप जे असतात त्यांच्यासाठी वेगळे ठेवले जातात.
yes yes correct
मग ही समानता आहे का?
हम्म
समाजाची जेव्हा जोपर्यंत मानसिकता बदला बदलणार नाही आणि आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं तसा समाज सगळ्या दृष्टीनं समान जेव्हा होणार नाही, सगळ्यांना एकमेकाला आपण रिस्पेक्ट तेवढा देणार नाही, तोपर्यंत मला नाही वाटत की आरक्षण संपलं पाहिजे.
हम्म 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 yes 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 हम्म
आरक्षण हे तळागाळातील व्यक्तींना, खास करून दलितांना अपलिफ्ट करण्यासाठी ह्या समाजाने पेशव्यांच्या काळात असू द्या, मागच्या चारशे वर्षापासून खूप अत्याचार सहन केला आहे.
correct uplift करायचं.
चारशे वर्ष असेल, पाचशे वर्ष असेल, असा कुठला समाज सांगा ज्याच्या सावली सुद्धा पडली जमिनीवर तर त्याला बंदी होती आणि त्याच्या गळ्यात मटकाने मागे झाडू बांधून त्याला फिरावं लागलं.
येस हम्म
म्हणजे इतक्या दयनीय अवस्थेतून मला अक्षरशः मला माझ्या डोळ्यात पाणी येते आणि मला खरंच या समाजाची एक कीव आहे.
अवस्थेमध्ये
मला मला असं मनापासून वाटतंय कुठंतरी तळमळीनं माझ माझी ही तळमळ आहे की या समाजासाठी नक्कीच आपण काहीतरी केलं पाहिजे. या समाजाचं जे आरक्षण आहे ते टिकलं पाहिजे. हा ठीक आहे, ज्यांनी आरक्षण ऑलरेडी उपभोगलं असेल आणि जे खूप चांगल्या पदावर गेले असेल, त्यांचं कुटुंब खूप चांगल्या स्थितीत पोहोचलं असेल, त्यांनीही थोडासा विचार करून इतरांनाही संधी दिली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. पण ह्या तळागाळीत व्यक्तीला, दलित व्यक्तींना अपलिफ्ट करण्यासाठी, जनतेत एक समानता आणण्यासाठी आणि जे कास्टचं राजकारण आता सगळीकडे भिनलं जातं, मी इमानदारीनं सांगतो, एक काळ असा होता की ज्यावेळेस मी इमानदारीने जय भीम सुद्धा म्हणू शकत नव्हतो, कारण मला सुद्धा कुठेतरी लाज वाटायची जय भीम म्हणायची.
करेक्ट
का? कारण माझ्यावरही शिक्का लागेल की एक आंबेडकरवादी तुम्ही आहात किंवा आंबेडकरांचे तुम्ही अनुयायी आहात.
येस
असं का? अहो का तुम्ही वाटून घेतलंय महापुरुषांना?
हम्म
आंबेडकर हे केवळ दलितांचे आहेत किंवा अण्णाभाऊ मातंगाचे आहेत किंवा अजून अजून कोणाचे आहेत, फुले हे माळ्यांचे आहेत किंवा शिवाजी महाराज मराठ्यांचे आहेत, असं का?
मराठा
अहो ते सगळे महापुरुष आहेत. त्या सगळ्यांनी या देशासाठी काहीतरी केलेलं आहे. आंबेडकरांची भूमिका ही व्यापक होती, अण्णाभाऊंची भूमिका व्यापक होती, सगळ्यांचीच भूमिका व्यापक असताना केवळ एका जातीच्या बंधनात आपण त्यांना अडकून ठेवलं. म्हणून मला मी इमानदारीत सांगितलं की मलाही अशी लाज वाटत होती, पण आज मी गर्वानं म्हणतोय जय भीम, कारण मी आंबेडकरांना समजलंय, मला आंबेडकर खऱ्या अर्थानं कळाले.
हम्म
माझी भूमिका जी लहानपणीची होती, जी इतरांचं किंवा बीजेपी आर एस एसने पसरवलेल्या गोष्टींमुळेही असेल, ती आज खूप चेंज झालेली आहे, खूप बदललेली आहे.
बरोबर बरोबर
आणि मला असं वाटतं की सर्वसमावेशक विचार झाला पाहिजे. तळागाळातील दलितांना, तळागाळातील इतर जातीतल्या लोकांनाही कुठेतरी अपलिफ्ट झालं पाहिजे, है ना.
आरक्षण हे केवळ दलितांपुरतं आहे, तसंच ओबीसींना पण वेगळं आरक्षण सरकारनं दिलेलं आहेच. पण दलितांच्या कुठल्याही आरक्षणाला कुठल्याही स्वरूपाचा धक्का ना या सरकारने लावावा ना हे असा प्रयत्न सुप्रीम कोर्टाने करावा.
नाही लावा.
मला हेच म्हणायचं, जाती जातीत भांडणं लावायचा प्रयत्न करू नका. आरक्षणासाठी जे दलितांना आरक्षण दिलेलं आहे हे लोक खूप चारशे पाचशे वर्षापासून मागासलेले आहेत. आजही आपण त्यांच्या दलित वस्तीची अवस्था बघतो. चांगल्या कुटुंबात चांगल्या कॉलनीमध्ये हे लोक राहत नाहीत. जिथं ते राहतात तिथं कचऱ्याचे ढीग पसरलेले आहेत, घाणीचं साम्राज्य आहे, तिथं कुत्रे मांजरे हे उघड्यावर फिरतात.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये दलित लोक आजही राहत राहत आहेत. तर मला माहीत नाही यांना समान लागण्या आणण्यासाठी किती काळ लागेल. शंभर वर्ष लागतील, दोनशे वर्ष लागतील, हजार वर्ष लागतील, मला मान्य नाही.
बरोबर.
पण ह्यांची स्थिती कुठं ना कुठं सुधारली पाहिजे आणि कमीत कमी एक नोकरी मिळाली तर ते पुढे येतील आणि नोकरीतून त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि समाज त्यांचा एक आर्थिक स्थिती सुधारली म्हणून कमीत कमी त्यांचा रेस्पेक्ट करेल. हा ही त्याच्या मागची आरक्षणामागची भूमिका होती आणि ही शंभर टक्के योग्य आहे. म्हणून आम आदमी पार्टीचा नाता एक कार्यकर्ता म्हणून, एक उमेदवार म्हणून मला असं वाटतं की arvindkejriwal जर आज माझ्यासोबत असते तर त्यांनी हीच भूमिका मांडली असती.
करेक्ट.
कारण आम्ही आम्ही आंबेडकरांच्या तत्वावर चालणारी माणसं आहेत, आम्ही भगतसिंगांच्या तत्वावर चालणारी माणसं आहेत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वावर चालणारी माणसं आहेत. तर जनतेचं राज्य आलं पाहिजे आणि तळागाळातल्या लोकांना समान संधी मिळाल्या पाहिजेत. केवळ ह्या भूमिकेपोटी आम्ही ह्या दलित आरक्षणाचं शंभर टक्के समर्थन करतो, याचा विरोध करायचा काहीच गरजच नाही मला असं वाटतंय. त्याचबरोबर मी राहुल गांधीजींनाही विनंती करतो की त्यांनी ह्या गोष्टीवर विचार करावा की त्यांनी काय बोललेले आहे. आणि सुप्रीम कोर्टालाही परत एकदा विनंती करतो की तुम्ही जातीपातीमध्ये भांडणं लावण्याचं काम कृपया करू नका.
येस, हां, भांडणं लावून
आरक्षणाचं वर्गीकरण करायची तुम्हाला नक्कीच गरज नाहीये, कारण इथले आर त्याचं करून काय करणार, तुम्ही जातीपातीमध्ये भांडणं लावणार आहे.
गरज. बरोबर
जे जो बीजेपीचा अजेंडा आहे महार वर्सेस मातंग उभं करणं, म्हणजे जाती विरुद्ध जाती संघर्ष करून या देशाचं वाटोळं करायचं, ही जी भूमिका आहे त्या भूमिकेला शेप देण्याचा कुठेतरी प्रयत्न झाला पाहिजे.
बरोबर
आणि माझा भरोसा आजही सुप्रीम कोर्टावर आहे.
बरोबर न्यायालय.
म्हणून सुप्रीम कोर्टावर, न्यायालयावरही मी मी विनंती करतो की त्यांनी याचा फेरविचार करावा. आणि मला असं वाटतं की हीच आम आदमी पार्टीची, आमच्या राष्ट्रीय संयोजकाची आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका आहे.
तर नक्कीच लातूर शहर मतदारसंघामध्ये अमित देशमुख हे पंधरा वर्ष सातत्यानं आमदार आहेत, कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत आणि सर्व राहिले आहेत आणि म्हणजे अधिकृत उमेदवार आहेत. म्हणून त्या संदर्भात ह्या लातूर शहराच्या मतदारसंघातला सामान्य जनतेचा प्रश्न आहे की एक आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर की म्हणजे ज्या पद्धतीने दिल्ली असेल किंवा पंजाब असेल किंवा आम आदमीचे जे विजन आहे की फ्री लाईट आहे, त्याच्यानंतर मोहल्ला क्लिनिक आहे, त्याच्यानंतर महिलाच्या संदर्भात एक आश्वासक धोरण आहे, फ्री म्हणजे बस असेल किंवा त्या त्या संदर्भात म्हणजे भूमिका असेल, तर तुम्ही एक आमदार झाल्यानंतर लातूर शहरातील असेल किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेल्यानंतर नेमकी भूमिका काय घेणार आहे तिथल्या म्हणजे प्रश्नाबद्दल?
मला असं ते भूमिका आम आदमीची ऑलरेडी स्पष्ट आहे, मी ऑलरेडी त्याचा उल्लेख केला. आमचा मेन फोकस आहे दोष तो आहे शिक्षणावर. कारण आम्हाला असं वाटतं की जातीपातीची जी व्यवस्था आहे, धर्मावर आधारित राजनीती आहे, याला तेव्हाच बाजूला करता येईल जेव्हा इथला प्रत्येक व्यक्ती शिक्षित होईल.
हां हां हां
आणि केवळ शिक्षण हे नावापुरतं नाही, कुठल्या रोजगारापुरतं नाही, तर खऱ्या अर्थानं मूल्याचं शिक्षण पण त्याच्यापर्यंत पोहोचेल.
बरोबर नाही, Man making process.
man Making process ज्याला आपण म्हणतो, ही जेव्हा होईल तेव्हा भारताचं आपोआपच कल्याण होणार आहे, भारत ही महासत्ता बनणार आहे. नुसतंच आम्ही महासत्ता बनू महासत्ता बनू म्हणून महारात भारत महासत्ता होणार नाही. तर इथला नागरिक जेव्हा शिक्षित होईल, सुशिक्षित होईल, चांगला होईल, तेव्हा हे ऑटोमॅटिकच होणार आहे. म्हणून दिल्लीमध्ये आम्ही सगळीकडं फ्री शिक्षणाचं धोरण अवलंबलं आहे. मला असं वाटतं शिक्षणासाठी आरक्षण मागतात काही जण, आम्ही म्हणतो सरसकटच मोफत शिक्षण द्या.
बरोबर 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 बरोबर.
तुम्हाला का केवळ आरक्षण पाहिजे, सगळ्यांनाच हे मोफत जाऊ द्या.
दिल्ली सरकार करू शकते, फ्री बिजली देऊ शकते किंवा सगळ्या गोष्टी देऊ शकते, मग इथं या संदर्भात जोडून एक प्रश्न.
सामान्य बरोबर.
हां
मला असं वाटतं दिल्लीमध्ये आम्ही साधारणतः बावीस तेवीस टक्के आपल्या बजेटचा खर्च जो आहे तो केवळ शिक्षणावर होतो.
बरोबर. हां
आणि अशा स्वरूपाचा अजेंडा प्रत्येक राज्य सरकारने राबविला पाहिजे.
हां
तुम्ही तुमच्या धोरण तुमच्यासाठी महत्वाचं काय हे तुम्ही ठरवलं पाहिजे, है ना. तुमच्यासाठी महत्वाचं काय असणार आहे तर शिक्षण. इथला नागरिक शिकला पाहिजे, तसेच नागरिकांना घरपोच आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. तुम्ही जर आज कुठं जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, तुमचा आई वडील ॲडमिट होत्या, तुमचं बहीण,
इथं ॲम्ब्युलन्स वेळेवर मिळत नाही सर.
बरोबर मान्य आहे, तर तर मला सांगा की किती खर्च होतो.
हां
तुमच्या आयुष्यभराची कमाई केवळ त्या व्यक्तीच्या इलाजापुरती खर्च होतो.
इलाजापुढे जाते.
मग केवळ टॅक्सच्या मार्फत जनतेची लूट करणं याच्यासाठीच सरकार आहे का? नक्कीच नाही. मला असं वाटतं की आपण तुम्ही काढून बघा, तुमचं लाईटचं बिल असेल त्याच्यात एज्युकेशन सेस लावलेला आहे, पेट्रोलमध्ये आपण एज्युकेशन सेस देतो, आपण वेगवेगळे कर देतो, महानगरपालिकेच्या करामध्ये आपण स्वच्छता टॅक्स देतो, एज्युकेशन टॅक्स देतो, सगळेच टॅक्स देतो.
बरोबर. हां ऑल काइंड्स ऑफ.
अहो एवढ्या वेगवेगळ्या सोर्स मार्फत प्रत्येक जण केवळ टॅक्सच वसूल करतोय. मग टॅक्स जर तुम्ही शिक्षणाच्या नावाखाली वसूल करत असाल तर तोच पैसा शिक्षणासाठी खर्चायला तुम्हाला काय हरकत आहे?
काय
आणि जनतेच्या आरोग्यासाठी तुम्ही का नाही खर्च करू शकत? आपल्या लातूरच्या आरोग्यालयाचा प्रश्न आहे, आरोग्य हॉस्पिटलचा प्रश्न आहे, तो अनेक दिवस प्रलंबित आहे. मला असं वाटतं की आता काहीतरी मार्गी लागला असं सोडतात, ते पुढे सोडतात, पण ते कितपत खरं आहे मला अजूनही माहित नाही.
हां बरोबर
पण नक्कीच प्रत्येकाला परवडणारं असं मेडिकल हॉस्पिटल इथं झालं पाहिजे, त्यांना फ्री सुविधा मिळाल्या पाहिजे.
मिळालं.
दिल्लीत आम्ही, दिल्लीतच नाही तर पंजाबमध्ये आम्ही मोहल्ला क्लिनिक बांधले. पंजाबमध्ये मागच्या वर्षी आम्ही वाटतं हजार मोहल्ला क्लिनिक बांधली एकाच वर्षात सत्ता आल्यापासून.
बरोबर बरोबर.
दिल्लीमध्ये गल्लोगल्ली आम्ही असे मोहल्ला क्लिनिक केलेले आहेत, जिथं नागरिकांच्या प्रत्येक मेडिकल टेस्ट ह्या मोफत होतात, त्यांना प्रत्येक गोळ्या मोफत दिल्या जातात. आणि दिल्लीतल्या सरकारी तर सोडाच, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर तुमची शस्त्रक्रिया होत असेल तर ती सुद्धा दिल्ली सरकार मोफत करतं.
कुठेही ऍक्सिडेंट वगैरे रोडवर झालं तरी काही हां
काही होऊ द्या. आणि ऍक्सिडेंट जेव्हा झालं, आपल्याकडचे लोक पळून जातात ऍक्सिडेंट दिल्लीत जर त्या ऍक्सिडेंट होणाऱ्या व्यक्तीला, ज्याला झालाय ज्याचा ऍक्सिडेंट, त्याला जर तुम्ही आणून इस्पितळात भरती केलं करत असाल तर अशा नागरिकांना, अशा व्यक्तीचा सन्मान केला जातो आणि त्यांना मानधन दिलं जातं दिल्ली सरकारकडून.
बरोबर बरोबर दिलं जाते.
तर ही सर्वसमावेशक भूमिका असली पाहिजे. शिक्षण, आरोग्य आणि त्याच्यासोबत रोजगारावरही काम झालं पाहिजे. ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे आणि याच्यासाठी मी विधानसभेत तर प्रश्न मांडेनच मांडेन. माझ्या मला असं वाटतं की एका आमदाराला पाच कोटीचा निधी मिळतो दरवर्षी, तर माझ्यानं जे शक्य होईल इथल्या विधानसभेअंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा दिल्ली प्रमाणे करायचा माझा मानस आहे.
बरोबर. हां हां.
आणि तसेच इथे गल्लोगल्ली आरोग्य सेवा पुरवण्यासाठी मोहल्ला क्लिनिक बांधण्याचा माझा मानस आहे.
बोला तुम्ही.
रोजगारासाठी एम एस एम ई सेक्टरसाठी काय करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न इथेही करेन, इथल्या एम I D सीतही करेन, फाईट करेन की त्या एम I D सीतल्या जागा ज्या प्लॉट्स आहेत ते सामान्य नागरिकांना मिळावे.
बरोबर, सामान्य मिळाले पाहिजे, छोट्या छोट्या मुद्द्यावर.
आणि त्याचबरोबर त्याचबरोबर राज्य सरकारलाही धारेवर धरण्याचं आम्ही काम करू. जर गरज पडली तर विधानसभेत तर करूच करू, रस्त्यावर सुद्धा आंदोलन करण्याची एक आमदार म्हणून माझी तयारी. पण आता मी केवळ एक उमेदवार आहे एवढंच सांगू इच्छितो.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.